कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुक्यातील तळसंदे परिसरात दिवाळीच्या अगदी तोंडावर एका भीषण अपघाताने शोककळा पसरली. रस्त्यांची दुरवस्था आणि एसटी महामंडळाच्या निष्काळजीपणामुळे एका कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. ऑक्टोबर 2025 मधील एका रविवारी दिवाळीच्या खरेदीसाठी सौ. मंगला सुरेश पाटील, वय 38, आणि त्यांची मैत्रीण सौ. ज्योती दिनकर सावंत तळसंदे फाट्यावरून कोल्हापूरकडे जाण्यासाठी महाराष्ट्राची ओळख असलेल्या लाल परी अर्थात एसटी बसमधून प्रवास करत होत्या. बसमध्ये गर्दी असल्याने मंगलाताई खिडकीजवळ आपत्कालीन दरवाजाजवळ बसल्या होत्या. हा दरवाजा थोडा खिळखिळा आणि व्यवस्थित बंद झालेला नव्हता, अशी त्यांची तक्रार होती, पण वाहकाने त्याकडे दुर्लक्ष केले. तळसंदे फाट्यापासून सुमारे 5 किलोमीटर पुढे आंबा गावानजीकचा रस्ता प्रचंड खड्डेमय आहे. या खड्ड्यांमुळे महामार्ग कुप्रसिद्ध आहे. बसचालकाने जास्त वेगाने बस चालवल्यामुळे बस एका मोठ्या, अंदाजे फुटभर खोल खड्ड्यात अतिशय जोरकसपणे आदळली. या जबरदस्त धक्क्यामुळे बसच्या सांगाड्याला मोठा ताण बसला आणि आधीच खिळखिळा असलेला आपत्कालीन इमर्जन्सी एक्झिट दरवाजा कटक असा आवाज करून अचानक उघडून बाजूला झाला. खिडकीजवळ बसलेल्या मंगलाताईंना तोल सांभाळता आला नाही आणि त्या सरळ उघडलेल्या दरवाजातून बाहेर रस्त्यावर फेकल्या गेल्या. बाजूला असलेल्या ज्योतिताईंनी त्वरित किंचाळून बस थांबवा अशी आरडाओरड केली. बस थांबल्यानंतर प्रवाशांनी खाली उतरून पाहिले असता मंगलाताई रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडलेल्या दिसल्या. रस्त्यावर फेकल्या गेल्याने त्यांच्या डोक्याला आणि पाठीच्या कण्याला गंभीर दुखापत झाली होती. स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवाशांच्या मदतीने त्यांना तातडीने कोल्हापूरच्या शासकीय रुग्णालयात CPR दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र डोक्याला गंभीर मार लागल्याने उपचार सुरू असतानाच त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मंगलाताईंच्या पश्चात पती, 10 वर्षांचा मुलगा आणि 6 वर्षांची मुलगी असा परिवार आहे. ऐन दिवाळीच्या तोंडावर घरातील आधारवड हिरावल्याने पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या घटनेमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी रस्त्यांच्या दुरवस्थेबद्दल आणि एसटी महामंडळाच्या जुन्या नादुरुस्त बसेस ग्रामीण भागात चालवण्याच्या धोरणाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. नागरिकांनी या अपघाताला प्रशासकीय हत्या ठरवत मंगलाताईंच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्याची आणि रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली. मंगलाताईंचा मृत्यू हा केवळ अपघात नसून सरकारी यंत्रणेच्या निष्काळजी कारभाराचा बळी आहे, अशी भावना संपूर्ण परिसरात व्यक्त होत आहे.